गुड मॉर्निंग आणि परत एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज सव्वीस जानेवारी, सगळ्यात पहिलं जय हिंद. आणि आता आम्ही चाललेलो आहे नेहमीप्रमाणे चुनाभट्टीला, कारण चुनाभट्टीमधलं एक नावाजलेलं मंडळ श्रीकृष्ण मंडळ, ते आमचं मंडळ, ते आम्ही दरवर्षी सव्वीस जानेवारी असू दे किंवा पंधरा ऑगस्ट असू दे, आम्ही खूप धूमधडाक्यात साजरा करतो. तसंच यावर्षी पण चाललो आहे. तर मी आता इथे सांताक्रूजला आहे आणि मी चाललो आहे डायरेक्ट chunabhatti.
माता की वंदे वंदे भारत माता की वंदे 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 भारत माता.
श्रीकृष्ण मंडळ तर आमचा सगळ्यात महत्त्वाची अशी जागा आलेली आहे. श्रीकृष्ण मंडळाची खरी हद्द इथून चालू होते आणि आमच्या मंडळाचा असा भावी कार्यकर्ता.
आणि हीच खरी मजा आहे. झेंडावंदन, दहीहंडी, हे श्रीकृष्ण मंडळ, हीच चाळ आणि हाच तो एरिया. हे हळू. आणि आलेला आहे श्रीकृष्ण मंडळ आणि त्याचं पटांगण. हम्म अरे सॉरी. आणि तुम्ही पाहू शकता इथे आम्ही काही निवृत्त सेना अधिकारी यांना बोलवलेलं आहे. हे आमच्या मंडळाचा सन्मान आहे की एवढे मोठ मोठे उच्च लोक आमच्या मंडळात आलेले आहेत.
सन्माननीय श्री उद्धवजी ठाकरे साहेब आणि त्यांच्या संपूर्ण मंत्रिमंडळाने उत्तम कामगिरी बजावून जो कोरोना, ओमायक्रॉन याचे रुग्ण फार कमी प्रमाणात म्हणजे आटोक्यात आलेले आहेत. कोरोनाचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे आणि म्हणूनच आपण हा आजचा प्रजासत्ताक दिन एकत्रित साजरा करीत आहोत. परंतु सर्वांनी मास्क लावणं अत्यंत गरजेचं आहे.
आता आपल्यासमोर माजी सैनिक, आमचा एक श्रीकृष्ण मंडळाचा एक मान ठेवून माजी सैनिक आले, त्यांचं प्रथम सहर्ष स्वागत करत आहे. आणि त्यांच्या वतीने आपल्या देशाबद्दल, माजी सैनिक आहेत, त्यांनी देशासाठी काय केलं हे सगळ्यांनाच माहिती आहे, पण त्यांच्या वतीने एक दोन शब्द देशासाठी मी त्यांना विनंती करतो. सर, कोई एक दो words.
Thank you so much.
आज हमें बहुत खुशी हो रहा है गणतंत्र दिवस पर चुनाभट्टी के निवासियों ने हम रिटायर आर्मी इन्होंने हमें इनवाइट किया। हमें इनका माहौल देख के, बच्चों का जोश देख के, सीनियर सिटीजन सभी भाई बहन का जोश देख के हमें बहुत अच्छा लगा। बहुत सारी बातें होती है जिनके बीच में सभी को ध्यान देना पड़ता है, लेकिन मुझे खुशी हुआ इनका देख के, इनका जोश, सब कुछ सारी बातें देख के हमें अच्छा लगा।
येस,
आर्मी पर्सन हम हम इन चीज़ों को बहुत गहराई से देखते हैं जो कि सेफ्टी के बरखिलाफ हो, लेकिन इन लोगों ने, चुनाभट्टी के निवासियों ने वो सारे प्रिकॉशन लिए हुए थे जो कि एक इंडियन गवर्नमेंट चाहती है, सरकार चाहती है, ऊपर से जो आदेश है सभी पालन किया इन लोगों ने और हमें इनवाइट किया।
सही बात.
हम इनका तहे दिल से स्वागत करते हैं और बहुत बहुत धन्यवाद इन लोगों का। हमें इन लोगों के बीच में आने का मौका लगा और हम एक बार फिर इनका धन्यवाद कहते हैं। चुनाभट्टी निवासियों को हमारी तरफ से गणतंत्र दिवस की हार्दिक शुभकामनाएं।
Thank you, thank you sir, thank you, thank you आप आए के लिए. Thank you so much, thank you so much.